दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरामध्ये प्रस्तावित असलेले शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, टेक्स्टाईल पार्क, गोरक्षकांवर दाखल करण्यात येत असलेले खोटे गुन्हे, गणेश मूर्तिकारांच्या समस्या आदी विषयांवर आमदार देवेंद्र कोठे यांची तोफ मुंबई अधिवेशनात धडाडली. मुंबईत सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी रात्री उशिरा अकरा वाजता सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या शहर विकासाच्या प्रश्नांकडे सभागृहाचे आणि शासनाचं लक्ष वेधलं. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की एकोणीसशे साठ सालापासून प्रलंबित असलेल्या सोलापूरच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या संघर्षाला पासष्ट वर्षांचा इतिहास आहे. सोलापुरात अनुकूल परिस्थिती असूनही शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराडला हलवण्यात आलं. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दोन हजार सोळा साली सोलापूर शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी तीनशे कोटी रुपये देण्याची घोषणा केली होती. सध्या सुरू असलेल्या शासकीय तंत्रनिकेतनची चौतीस एकर जागा आहे. तसंच पुरेसा तज्ज्ञ प्राध्यापक वर्गही या ठिकाणी आहे. त्यामुळं शासनानं तत्परतेनं निर्णय घेतला तर येत्या जून महिन्यापासून येथे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू होऊ शकतं, असंही ते म्हणाले. तसंच सोलापूर शहरात गणेश मूर्ती तयार करणारे अठरा हजार मूर्तिकार आहेत. पीओपी वरील बंदीमुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे पीओपी प्रकरणावर अंतिम निकाल लागेपर्यंत या मूर्तिकारांवर कोणतीही कारवाई करू नये, याबाबत शासनाला सूचना द्यावी, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. सोलापूर शहर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशच्या सीमेवर असल्यानं या जिल्ह्यामध्ये गोहत्येचं तसंच गोतस्करीचं प्रमाण मोठं आहे. गोरक्षक गोरक्षणासाठी गेल्यानंतर त्यांच्यावर हल्ले होणं, खोटे गुन्हे दाखल होणे असे प्रकार होतात. त्यामुळं शासनानं गोरक्षणासाठी चांगले कायदे करावेत, असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय प्रलंबित शासकीय योजना पूर्ण कराव्यात, सोलापूर शहरासाठी अमृत दोन योजना, शंभर इलेक्ट्रिक बस आदी योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली आहे.
माझ्या सोलापूर शहरातील शासकीय शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय हे एकोणीसशे साठ पासून प्रलंबित होतं. त्यावेळेस अनुकूल परिस्थिती असताना आमच्या शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालय त्यावेळेस कराडला हलवण्यात आलं होतं. जवळपास साठ ते पासष्ट वर्ष सोलापूरचा यासाठी संघर्ष होता. दोन हजार सोळा साली सोलापूर शहराला अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर करण्यात आली होती. त्याचबरोबर दोन हजार चोवीस साली उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी तीनशे कोटी रुपये देण्याची घोषणा देखील करण्यात आली होती. सध्या या सोलापूर शहरात जे तंत्रनिकेतन महाविद्यालय आहे याची स्वतंत्र चौतीस एकरची जागा व स्वतंत्र इमारत आहे. त्या ठिकाणी पुरेसा प्राध्यापक वर्ग देखील आहे. शासनाने जर पुढाकार घेतला व त्यास तत्परतेने मान्यता दिली तर जून दोन हजार पंचवीस पासनं सोलापूर शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू होऊ शकतं असं तिकडच्या प्राचार्याचं व तज्ज्ञांचं मत आहे. तर आपण शासनाला या संदर्भ संदर्भातून सूचना देऊन योग्य ते उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करण्यात यावं.
सोलापूर शहर हे वस्त्रोद्योगाचं शहर आहे.
तीन राहिले, दोन दोन मिनिटं.
जवळपास एक लाखहून अधिक या ठिकाणी यंत्रमागधारक आणि कामगार सोलापूर शहरात आहेत. वस्त्रोद्योगाला एकंदरीत अनुकूल वातावरण असताना सोलापूर शहरात टेक्स्टाईल पार्क होणं अत्यंत गरजेचं आहे. सोलापूर शहरातील टेक्स्टाईल पार्कमध्ये चादर असेल, टॉवेल असेल, युनिफॉर्म गारमेंट असेल, याचं एकत्रित समावेश झालं तर वस्त्रोद्योगाला चांगला वाव मिळेल. सोलापूरचं वातावरण अनुकूल असताना केंद्र शासनाकडनं ज्या तीस टेक्स्टाईल पार्क जाहीर झाल्या होत्या ते सोलापुरात न होता कर्नाटकातील कलबुर्गी येथे झालेलं आहे. त्यामुळं सोलापूरला देखील एखादं टेक्स्टाईल पार्क झालं तर सोलापूरच्या विकासाला हातभार लागणार आहे. त्याचबरोबर जे राज्य शासनाकडनं टेक्स्टाईलचे प्रकल्प जाहीर झालेले आहेत त्याचाही सोलापूरचा विचार न होता शेजारच्या जिल्ह्यात ते टेक्स्टाईल पार्क जाहीर झालेलं आहे. तरी शासनाने वस्त्रोद्योगाला अनुकूल असलेलं सोलापुरातील वातावरण व तेकडील तेथील कामगारांचं असलेलं कौशल्य लक्षात घेता सोलापूरच्या वस्त्रोद्योगासाठी टेक्स्टाईल पार्क जाहीर होण्यासाठी मी आपल्या माध्य आपल्या माध्यमातून विनंती करतो. सोलापुरातील एकंदरीत अठरा हजार गणेश मूर्तिकार आहेत. पीओपीवरील बंदीमुळं त्यांच्या उदरनिर्वाहाकरती देखील उपासमारीची वेळ आलेली आहे. पीओपीवरील बंदीचा अंतिम निकाल लागेपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होऊ नये अशी आपण शासनाला या आपल्या माध्यमातून सूचना द्यावी ही देखील मी आपल्याला विनंती करतो. आमच्या सोलापूर शहर हे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या सीमे भागात असल्यामुळं या ठिकाणी गोहत्याचा, गो तस्करीचा प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आहे. तर जे गोरक्षक आहेत हे गोरक्षणाला गेल्यानंतर त्यांच्यावरती हल्ले होतात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. तर मी राज्य शासनाला या माध्यमातून विनंती करतो की गोरक्षणाच्या संरक्षणार्थ आपण चांगले कायदे करावे आणि जे कोणी यांच्यावरती हल्ले करतील त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यासाठी देखील शासनाने प्रयत्न करावं. महायुती सरकार असतील, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सोलापूर शहराला आजतागायत चांगल्या पद्धतीने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आमचा पालखी मार्ग असेल, आमचा अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर या सर्व तीर्थक्षेत्राला जोडणारे रस्ते देखील या सरकारने केलेले आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून देखील आमची दुहेरी पाईपलाईन उजनीची पूर्णत्वाला येत आहे. आमच्या शहराला या सरकारने आजपर्यंत चांगल्या प्रमाणात निधी दिले, त्याबद्दल मी या सरकारचं अभिनंदन करून आभार व्यक्त करतो व जे काही आणखी आमची शासकीय योजना प्रलंबित असतील ते येणाऱ्या काळात शासनाने पूर्ण करून द्याव्यात. सोलापूर महानगरपालिकेच्या अमृत दोन साठीची निधी असेल, आमच्या शंभर इलेक्ट्रिक बसचा विषय असेल, या सगळ्या योजनेसाठी शासनाने आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.